काँग्रेस पक्षाच्या रोजगार स्वयंरोजगार सेलचा मेळावा ज्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पाडला जातोय ते प्रदेश सरचिटणीस लतीफ तांबोळी, युवकांचे प्रदेश अध्यक्ष सुरजित चव्हाण, कार्याध्यक्ष श्री राकेश कामटे, ज्यांच्या नेतृत्वाखाली एक नवीन सेल कुठल्याही राजकीय पक्षातला पहिला प्रथम अतिशय उत्तम पद्धतीने कार्यरत होतो आहे, ते आपल्या सेलच्या राज्याच्या अध्यक्षा सौभाग्यवती मेघाताई पवार, अब्दुल सय्यदजी, प्रशांत गवळीजी, प्रशांत मंगणे, प्रकाश मंगणे, सतीश सोळंकी, राज्याच्या वेगवेगळ्या जिल्ह्यांतील या ठिकाणी उपस्थित असलेले या सेलशी संबंधित सर्वच कार्यकर्ते, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, मला मनापासून तो समाधान होतं आहे की अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने एक ठोस पद्धतीची भूमिका घेतली. स्वर्गीय चव्हाण साहेबांचा विचार मनामध्ये ठेवत बहुजनांच्या व्यापक हितार्थ एन डी एमध्ये सहभागी झालं पाहिजे, राज्याच्या महायुतीच्या सरकारमध्ये सहभागी झालं पाहिजे, असा निर्णय काही महिन्यापूर्वी सामुदायिकरित्या आपण सर्वांनी मिळून त्या कालावधीमध्ये घेतला. स्वाभाविकपणाने या निर्णयाच्या बाबतीमध्ये काही क्रिया प्रतिक्रिया उमटल्या, परंतु महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पसरलेल्या प्रत्येक नागरिकाला दादाने घेतलेल्या निर्णयाच्या बद्दलचं निश्चितपणानं समाधान त्या ठिकाणी वाटलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संघराज्याची कल्पना देत असतानाच राज्य आणि केंद्र यांचे अधिकारसुद्धा निश्चित केले. राज्य आणि केंद्र यांच्या समन्वयातून नेमकं काय काम केलं गेलं पाहिजे याच्या संदर्भातली सुद्धा स्पष्टपणाची भूमिका घटनेमध्ये त्यांनी त्या ठिकाणी केलेली आहे. अशा वेळेला राज्याला प्रगतीपथावरती न्यायचं असेल तर केंद्रामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली जे सरकार गेले दहा वर्ष त्या ठिकाणी काम करत आहे, विकसित राष्ट्रांच्या बरोबरीने आज आपलं भारत वाटचाल त्या ठिकाणी करत आहे. जगाच्या पाठीवर त्या वेगवेगळ्या राष्ट्रांची चळवळ उभी करत असतानाच भारताचा सन्मान आणि आदर त्या ठिकाणी वाढत जातो आहे. अशा वेळेला तुमच्यानी माझ्या महाराष्ट्राला अधिक गतिमान करावं. विशेष करून तरुणांचा जो काय रोजगाराचा प्रश्न असतो, महिलांचा जो काय रोजगाराचा प्रश्न असतो, त्याला सुद्धा या उद्योग प्रवण असलेल्या राज्यामध्ये चालना देता येतील हा दृष्टिकोन नजरेसमोर ठेवून दादाने आम्ही सर्वांनी मिळून तशा प्रकारचा निर्णय त्या कालावधीमध्ये घेतला. शेवटी हा निर्णय घेत असतानाच व्यापक अर्थ महाराष्ट्राच्या दृष्ट हिताच्या दृष्टिकोनातून त्याच्या पाठीमागचा होता आणि आज मला या गोष्टीचं समाधान वाटतंय. निर्णय घेत असताना त्याची कारणमीमांसा जी मनात होती त्याच कारणमीमांसाच्या आधारे आज आपला पक्षाचा हा सेल या पद्धतीने काम करतोय याचं मला खूप मनापासून समाधान आहे. मेघाताई, आपल्या आणि आपल्या सर्व सहकाऱ्यांचं मी सुरुवातीलाच प्रदेशाध्यक्ष या नात्याने मनापासून अभिनंदन या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मी करतो.
आपलं राज्य हे विकसित राज्य म्हणून देशामध्ये ओळखलं जातं. शाहू फुले आंबेडकरांची सामाजिक समता हे आपल्या राज्याचं वैभव आहेच, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी युगप्रवर्तक म्हणून हिंदवी स्वराज्याची स्थापना आपल्याच या महाराष्ट्रातल्या रायगड किल्ल्यावरती केली आणि स्वातंत्र्याचा हुंकार बऱ्याच हजार वर्षाच्या कालावधीच्या नंतर या महाराष्ट्राच्या भूमीतून छत्रपती शिवरायांनी देशाच्या पाठीवरती त्या ठिकाणी दिला. अशा वेळेला तुमच्याने माझ्या महाराष्ट्राची गेल्या साठ वर्षाची प्रगती ही सर्व क्षेत्रामध्ये त्या त्या पट टप्प्यावरती होत गेली. कृषी क्षेत्र असेल, सहकार क्षेत्र असेल, चव्हाण साहेबांच्या दशा नेतृत्वाखाली औद्योगिकरणाचं जाळं उभं करत एम I D सीची स्थापना त्या ठिकाणी केली गेली असेल. अशा पद्धतीने महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे उद्योग त्या ठिकाणी आले. मुंबईसारखी राजधानी आपल्याला मिळाली. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र याच भूमिकेतून त्या कालावधीमध्ये संयुक्त महाराष्ट्राची चळवळ संबंध राज्यभरामध्ये मोठ्या प्रमाणावरती झाली. एकशे सहा हुतात्म्यांच्या बलिदानाच्या नंतर आज आपल्याला महाराष्ट्र त्या कालावधीमध्ये मिळाला. अशा या महाराष्ट्राला प्रगतीपथावरती नेण्याच्या दृष्टिकोनातून आज दादा आणि मंत्रिमंडळामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सर्वजण त्या पद्धतीने प्रयत्न करत आहेत. भारत आणि राज्य सरकारच्या वेगवेगळ्या ज्या बेरोजगारांच्यासाठी आहेतच. मला खरंच मेघाताई समाधान आहे की तुम्ही याच्या बाबतीमधला एक सखोलपणाचा अभ्यास केला. राज्य सरकारच्या सुद्धा वेगवेगळ्या योजना आहेत. अनुसूचित जाती जमातीच्यासाठी सुद्धा अनेक योजना आहेत, ओबीसीच्या साठी सुद्धा अनेक योजना आहेत, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या मार्फत सुद्धा अनेक योजना त्या ठिकाणी आहेत. पंतप्रधान एम्प्लॉयमेंट गॅरंटी स्कीमच्या अंतर्गत सुद्धा भारत सरकारने अनेक योजनांची सांगड त्या ठिकाणी करून दिलेली आहे. आपल्या राज्याने सुद्धा मुख्यमंत्री रोजगारच्या बाबतीमध्ये सुद्धा काही कार्यक्रम त्या ठिकाणी दिलेले आहेत. हे अशा वेगवेगळ्या योजनांचे विखुरलेले कार्यक्रम आणि खऱ्या अर्थाने ज्याला या संबंध योजनांची गरज असते त्या योजनेचा लाभ घेण्याच्या दृष्टिकोनातून ज्या पद्धतीने सहकार्य राष्ट्रीयकृत बँकांचं अपेक्षित असतं, दुर्दैवाने ते मिळत नाही. मी एकेकाळी या राज्याचा अर्थमंत्री होतो. राज्याचा सुवर्णमोही अर्थसंकल्प दोन हजार दहा सालामध्ये मी मांडला आणि त्याच वेळेला मुंबईच्या चेंबर ऑफ कॉमर्समध्ये एक चर्चासत्र आयोजित केले गेलं होतं. सगळे इंडस्ट्रियालिस्ट, औद्योगिक त्या ठिकाणी होते, सगळ्या राष्ट्रीयकृत बँकांचे सुद्धा चेअरमन त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्याच्यातून या संबंध बँकांच्या राष्ट्रीयकरणाच्या बाबतीमध्ये एक चर्चासत्र त्या ठिकाणी केलं गेलं होतं. सूरज, हे दोन हजार दहा सालातलं मी सांगतोय, म्हणजे आजपासून चौदा वर्षापूर्वी सगळ्या राष्ट्रीयकृत बँकांचे चेअरमन त्या ठिकाणी आले होते आणि मी प्रकर्षाने सांगितलं की इंदिरा गांधींनी बँकांचं राष्ट्रीयकरण करत असताना एक मूल हेतू लक्षामध्ये ठेवला होता. मोठमोठ्या लोकांच्या हातामध्ये संपत्ती त्या कालावधीमध्ये होती, त्या संपत्तीचं विकेंद्रीकरण करावं, सबंध देशातील जनतेला हा सगळा पैसा वेगवेगळ्या कारणाच्यासाठी उपलब्ध करावा या हेतूने त्या कालावधीमध्ये बँकांचं राष्ट्रीयकरण करण्यामध्ये आलं. आणि त्या राष्ट्रीयकरण करण्याच्या नंतर गरिबी हटावचा नारा सुद्धा एकोणीसशे एकाहत्तर साली इंदिरा गांधींनी दिला. त्याच्यानंतर सुद्धा वेगवेगळे कार्यक्रम त्याच्या माध्यमातून झाले. सुशिक्षित बेकारांच्या साठी सुद्धा आपल्या राज्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या योजना त्या ठिकाणी आणण्यात आल्या. दहा टक्के त्याच्यातला सहभाग राज्य सरकारने देण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा प्रादेशिक तशापैकी मंडळ सुद्धा निर्माण झाली, परंतु राष्ट्रीय बँकांचा सहभाग या संबंध योजनेच्या बाबतीमध्ये हा कधी फारसा सकारात्मक त्या ठिकाणी राहिला नाही. मी आज राज्य लोकसभा सदस्य म्हणून काम करतो. पंतप्रधान रोजगार कार्यक्रमाच्या अंतर्गत मी माझ्या जिल्ह्यामध्ये अनेक वेळेला बँकांच्या अधिकाऱ्यांना बोलवलं, महिलांचे एक एक दीड दीड हजाराचे मेळावे त्या ठिकाणी घेतले, सर्व योजनांचे सर्व अधिकारी त्या ठिकाणी बोलवले. परंतु या सगळ्या योजनांचा फायदा घेण्यासाठी पात्र असलेल्या लाभार्थींना सुद्धा ज्या पद्धतीने बँकांनी लक्ष द्यायला पाहिजे होतं, अर्थसहाय्य करायला पाहिजे होतं, ते देण्याच्या बाबतीमध्ये निराशाजनक पद्धतीची वागणूक त्या ठिकाणी राहील. आज ताई तुम्ही पुढाकार घेता, मला समाधान वाटतं की आज पक्षाचं एक वेबसाईट या माध्यमातून सुरू झाली आणि ते सुरू होत असताना वेगवेगळ्या योजना कशामध्ये राबवता येतील याचा तुम्ही स्वतः अभ्यास त्या ठिकाणी केलेला आहे. शेवटी या सेलचा एखादा प्रमुख एखाद्या गोष्टीबाबतीमध्ये ज्यावेळेला अभ्यास करतो, जसं सूरज असतील, रुपालीताई असतील किंवा आमचे नायकवडीजी असतील, सुनीलजी असतील, आपल्या मागासवर्गीय सेलचे, ओबीसी सेलचे कल्याणजी असतील, त्या त्या क्षेत्रामध्ये अभिप्रेत असलेल्या अनेक गोष्टीचा तशापैकी ज्यावेळेला अभ्यास करत असतात, सामाजिक आणि राजकीय, तशाच पद्धतीने ज्या कारणासाठी सेल आपण हा स्थापित केला त्या कारणाच्यासाठीचं एक खोलवर जाऊन अभ्यास करण्याचा एक प्रयत्न तुमच्या माध्यमातून झालेला निश्चितपणाने पाहायला मिळतोय. तुम्ही मगाशी या ठिकाणी बोलत असतानाच या सगळ्या योजनेचा उल्लेख केला. मला समाधान वाटतं की किमान तुमच्या स्तरावरती तुम्हाला याच्यातला खूप अभ्यास आहे. स्वाभाविकपणाने जिल्हाभरामध्ये, राज्यभरामध्ये एक जाळं ज्यावेळेला पक्षाचं उभं राहील त्याच्यातून आपल्याला अपेक्षित असलेल्यापर्यंत आपण जरी पोहोचू शकलो नाही, म्हणजे कर्ज मंजुरीपर्यंत किंवा प्रत्यक्षात लाभार्थीपर्यंत, परंतु तो पोहोचण्याच्यासाठी ज्या खडतर मार्गावर तुम्ही प्रवास करता त्याच्यातून त्याच्या मनामध्ये असलेलं स्वप्न साकार करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष प्रयत्न करतो आहे, ही सुद्धा बाब अलीकडच्या राजकारणामध्ये महत्त्वाची त्या ठिकाणी ठरू शकते. आज तुम्ही आम्ही पाहतो मतांचं राजकारण त्या ठिकाणी होत असतं, निवडणुका येतात जातात, हार जीत होत असते, पण समाजाशी असलेला संवाद, तरुणांच्या मनामध्ये असलेली स्वप्न, महिला भगिनींच्या मनामध्ये असलेल्या प्रत्येक गोष्टीचं उद्दिष्ट सफल करण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न संघटनेच्या मार्फत करणं हे घेऊनच आपल्याला पुढच्या कालावधीमध्ये काम करायचं आहे. म्हणूनच वीस टक्के राजकारण आपण जरूर त्या ठिकाणी करू. निवडणुकीच्या आखाड्यात उतरू त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून लोकसभेच्या निवडणुकीला जाताना जेवढ्या जागा महायुतीमधून आपण लढेल तेवढ्या जागा शंभर टक्के आपण निवडून आणूच, हा निर्धार करून आपल्याला त्या ठिकाणी रस्ता करायचा.
कोणी काही म्हणो, जे आज बालमित्र मंडळात यांनी काहीतरी नावं ठेवलेत, मला आता यांच्याकडनं समजून घ्यावे लागतील कोणाला त्यांनी काय काय नावं दिलेली आहेत ती. ते जरी किती जरी काय जरी म्हणत असले तरी सुद्धा यापूर्वी सुद्धा मी नव्याण्णव पासून पाहतोय की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जेवढा लोकसभेच्या जागा लढला त्याच्या वीस पंचवीस टक्के तीस टक्केच्या आसपास यश मिळालं, त्यापेक्षा कधी जास्त यश मिळालं नाही. स्ट्रायकिंग रेट महत्त्वाचा आहे. कोणतरी म्हणतं की आम्ही या चिन्हावरती लढवणार आहोत, महाविकास आघाडीमध्ये तुम्हाला किती जागा मिळतात ते पहिलं बघा आणि मिळाल्या जागेवरती काय होते ते पहिलं बघा आणि मग दुसऱ्यांच्यावरती टीका टिप्पणी करण्याचा प्रयत्न करा. परंतु राजकीय भूमिकेतूनच प्रत्येक गोष्टीकडे बघण्याचा प्रयत्न केल्याच्या नंतर अनेक वेळेला अशा पद्धतीचं एक चित्र लक्षामध्ये येतं. म्हणून राजकारण करायचं असेल त्यावेळेला आपण जरूर करू, पण एका बाजूला आपल्या नेतृत्वाखाली उभा राहिलेला स्वयंरोजगाराचा सेल हा समाजातल्या एका विशिष्ट वर्गाला, विशिष्ट म्हणजे सर्व समाजालाच, पण तरुणांच्यासाठी, महिलांच्यासाठी एक वेगळं नवं दालन, एक नवं वेगळं आव्हान, एक चुनौती नवं घेऊन समोर ज्यावेळेला काम करण्याचा प्रयत्न करताय त्यावेळेला त्याच्या पाठीमागे ताकद उभी करण्याची गरज मोठ्या प्रमाणावरती आहे. आपण जे म्हणालात त्याप्रमाणे हे सगळे विकास महामंडळ आहेत की जे ज्याच्यातून आज कर्ज आणि काही सुविधा त्या ठिकाणी आहेत, थेटपणाची सबसिडीसुद्धा आहे. सुदैवाने आज या संबंध महायुतीच्या सरकारमध्ये अदितीच्या रूपाने एक महिला मंत्री त्या ठिकाणी महिला बालकल्याण खात्याचा कारभार त्या ठिकाणी अजितदादांच्यामुळे करते आहे. अशा वेळेला त्या खात्याच्या मार्फत असलेल्या योजना असतील, इतरही खात्यातल्या मार्फत ज्या काही योजना असतील याचा योग्य पद्धतीने अभ्यास करत त्या माध्यमातून आपल्याला या सेलचं जाळं कसं उभं करता येईल याचा प्रयत्न तुम्ही त्या ठिकाणी करा. हे काम तसं अवघड आहे, कारण अनेक वेळेला मी स्वतः ज्यावेळेला कॉलेज सोडलं पंच्याहत्तर शहात्तरला, त्याला सुशिक्षित बेकार म्हणून मी त्याला अर्ज केला होता भातगिरणी, त्याला भातगिरणी आमच्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती असायच्या, त्या भातगिरणीच्या व्यवसायासाठी आणि मसाला चक्कीच्यासाठी त्यावेळेला मी एस एस सी पास होतो म्हणून सुशिक्षित बेकार, म्हणजे तसं कॉलेजमधलं एकच वर्ष पुढं झालेलं आहे, पण ते सुशिक्षित बेकार म्हणून चाळीस हजाराचं कर्ज मिळायला एक वर्ष गेलं. म्हणजे तो तरुण ज्या वेळेला बँकांमध्ये या कर्जाच्यासाठी जातो आणि दरवेळेला नवीन कागद मागितले जातात, एकाच वेळेला कागद सांगितले जात नाही. एखाद्या कागदपत्राची पूर्तता मागितली तुम्ही केली का पुढच्या खेपेला आणखीन तिसरं, म्हणजे तो हेलपाटे घालून एवढा थकला पाहिजे की आता ते नको तुझं कर्ज, या मानसिकतेमध्ये अनेक वेळेला ती जाण्याची स्थिती असते. ते जे नैराश्य असतं ते त्या तरुणाला सुद्धा त्या संबंध त्या वयामध्ये त्याच्या जीवनाचं एकंदरीत चाकोरीच पूर्णपणाने वेगळ्या पातळीवरती नेण्याच्यासाठी सुद्धा होऊ शकत असते. अशा वेळेला त्याला भावनिक आधार आणि या सगळ्या कामाच्यासाठी सातत्याने पाठपुरावा करत एक त्याला आवश्यक असणारी कर्ज सुविधा किंवा अन्य काही ज्या काही योजनांचा लाभ आहे तो देण्याचं काम आज आपल्या या सेलच्या मार्फत आपण त्या ठिकाणी करतो.
जसं त्या तरुणाला संयम ठेवावा लागेल तसं तुम्हालाही संयम ठेवावा लागेल. तुम्ही पाच पन्नास कारण मी तर माझ्या जिल्ह्यामध्ये गेले वर्ष दोन वर्ष, आता मला प्रशासनामध्ये इतके वर्ष काम करण्याची संधी मिळाली तरी सुद्धा माझ्यासारख्याला सुद्धा संयम आवरत नाही इतक्या पद्धतीने बँकांचे निगरगट्ट अधिकारी फार वेगवेगळ्या पद्धतीने त्रास त्या ठिकाणी देत असतात. त्यामुळे तुम्हाला संयमित भूमिका घ्यावी लागेल, आपल्या कार्यकर्त्यांसुद्धा घ्यावी लागेल. पण मी तुम्हाला एवढे आश्वस्त करतो की एका विशिष्ट मर्यादेच्या पलीकडे अधिकाऱ्यांनी नांदण्याचा प्रयत्न करा केला तर तुम्ही ठामपणाची भूमिका घ्या. तुमच्या पाठीमागे प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शंभर टक्के उभा आहे, हे सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्ताने लक्षात आलं. दादांना सुद्धा आपण विनंती करू, ते आज अर्थमंत्री आहेत, अशा वेळेला राज्य स्तरावरती सुद्धा ज्या ज्या आज राज्य सरकारची महामंडळ असतील त्याच्यातून समन्वय कसा करता येईल, बँकांचा त्याच्यामध्ये समन्वय कसा होऊ शकेल, सहकारी बँकांचा कसा होऊ शकतो आहे, नागरी सहकारी बँकांचा कसा होऊ शकेल, नागरी पतसंस्थांचा सुद्धा कसा होऊ शकेल. अर्थात त्यांचं कर्जाची व्याजाची हे खूप मोठ्या प्रमाणावरती असते आणि अनेक योजना काय त्यांच्याशी सांगड घातलेल्या नसतात. म्हणूनच एक ज्यांच्या ज्यांच्यापुरती या योजनांची सांगड घातली गेलेली आहे अशांच्या सर्व वित्तीय संस्थांच्या प्रमुखांना दादांच्या जवळ बोलून एकदाच याच्याबद्दलचा एक कार्यक्रम आपण राज्यभरातला त्यांच्याकडे देण्याचा प्रयत्न करू. स्वाभाविकपणाने काही महिला पुढे येतात, व्यवसाय करण्याचा प्रयत्न करतात, उत्पादित केलेल्या मालाला बाजारपेठेचे सुद्धा अनेक वेळेला प्रश्न निर्माण होत असतात. तुम्ही त्याही संदर्भामध्ये योग्य पद्धतीने विचार केलेला पाहायला मिळतो आहे. अदितीने सुद्धा तिच्या मतदारसंघामध्ये काही अशाच पैसे युनिट टाकलेत, त्याच्यातही बाजारपेठेची व्यवस्था करून दिली असल्यामुळे अशा पद्धतीचे स्टिचिंगचे युनिट काही ठिकाणी सुरू केलेत, ते त्या चांगल्या गतीने सुरू असलेले पाहायला मिळतात. आता कोल कोणी काहीतरी नैराश्य आलेले माणसं टीका टिप्पणी करतात की सुनेत्रा वहिनींना काय बोलता येतं की नाही वगैरे वगैरे, त्याचं उत्तर ज्याला द्यायचं असेल त्याला आम्ही देऊ. पण बारामती टेक्स्टाईल पार्क उभा करत सुनेत्रा वहिनींनी हजारो महिलांना जो रोजगार दिला तो अनेकांना संसदेमध्ये प्रश्न वाटून सुद्धा देता आला नसेल, त्याच्यापेक्षा कितीतरी अधिक पटीने त्यांनी तो रोजगार त्या ठिकाणी दिलेला तुम्हाला आणि मला त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. पण अशा या क्षेत्रातले अनेक जाणकार, अनुभवी, डेडिकेटेड म्हणजे समर्पित भावने काम करणारी एक तऱ्हेची फळीच आज आपल्या पाठीमागे या ठिकाणी उभी असल्यामुळे आपल्या या सेलला खूप मोठं महत्त्व त्या ठिकाणी आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो आहे की फ्रंटल ऑर्गनायझेशनचा एक दर्जा असतो, इतरही सेलचा दर्जा असतो. आज हा नवाच स्थापन झाला आहे, त्याच्यामुळे आपण सगळे काम करत राहा. ज्यांना ज्यांना नियुक्ती दिली त्यांचं मी अभिनंदन या ठिकाणी करतो. आपल्याही कामामध्ये सातत्य ठेवावं लागेल, कारण एखाद्या टप्प्यापर्यंत आपण पोचलो आणि अंतिम क्षण आल्याच्यानंतर आपण जर काही नैराश्य घेतलं तर मग घेतलेली केलेली सगळी मेहनत वाया जाऊ शकते. म्हणून लॉजिकल एंडला जाईपर्यंत आपल्याला ती मेहनत त्या ठिकाणी घ्यावी लागत असेल, ती घेण्याची तयारी ठेवून तुम्ही सगळेजण कामाला लागलात तर महाराष्ट्रातल्या विविध राजकीय पक्षांमधला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा रोजगार स्वयंरोजगार सेल हा अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करतो आहे, अशाच पैशाची चर्चा संबंध महाराष्ट्रामध्ये होईल असं तुम्ही सगळ्यांनी काम करावं, एवढ्या शुभेच्छा आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देतो. पदाधिकाऱ्यांच्या निवडीच्या बाबतीमध्ये आपल्याला काय सहकार्य नाही असं म्हटलं जातं. लतीफभाई, तुम्ही इथे आहात, माझ्याकडूनच माझ्या नावाने सगळ्या जिल्हाध्यक्षांना तुमच्याकडनं फोन जाऊ द्या, आमदारांनाही फोन जाऊ द्या आणि त्यांना सांगावं की आपण एक पाच तारखेपर्यंत नियुक्तीची नावं द्यावी आणि पाच तारखेपर्यंत नियुक्तीची नावं नाही आली तर त्याच्या पुढच्या कालावधीमध्ये आम्ही थेट नियुक्ती देऊ असा माझ्या नावाचा निरोप सर्वांना कळवून टाका आणि माझं एक लिखित पत्र तयार करा प्रदेशाध्यक्षाकडून सर्व आमदारांना द्यायला आणि सर्व जिल्हाध्यक्षांना की हा एक सेल महत्त्वाचा सेल मानलेला आहे, म्हणजे माझ्याच पत्राच्या ड्राफ्टिंगमध्ये ते असावं, त्याचं महत्त्व अधोरेखित करावं आणि मग त्या संदर्भातलं एका बाजूला फोनही जाऊ द्या आणि एक माझं पत्रही जाऊ द्या, एक स्मरणपत्र जाऊ द्या आणि मग ह्या सगळ्या नियुक्ती हे आपल्याला त्या ठिकाणी करता येईल. आता एक ताई तुमचं काम सतत चालू राहील, दहा बारा तारखेच्या आसपास आचारसंहिता लागू शकते. लोकसभेच्या निवडणुका या मार्च एप्रिलच्या आपल्याकडचा चौथा टप्पा जो असतो तो जवळपास सव्वीस सत्तावीस सत्तावीस एप्रिलच्या आसपास संपतो. माझ्याकडे तेवीसला झालं होतं मतदान दोन हजार एकोणीसला आणि सत्तावीसला मावळचं झालं होतं. एका जिल्ह्यामध्ये असल्यामुळे मला ती तारीख आठवते, त्याच्या आसपासच मतदान होईल. त्यामुळे थोडंसं पुढचं महिना दीड महिना या कामाला थोडंसं थांबावं लागेल. संघटनेच्या कामामध्ये त्याला लक्ष घाला. तोपर्यंत नियुक्त केलेले आपले जिल्हा जिल्ह्यातील पदाधिकारी, <clears throat> राज्याचे आपले सगळे पदाधिकारी, काही प्रमाणामध्ये तालुक्या स्तरावरती असलेले पदाधिकारी यांनी या संबंध निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये सुद्धा सहभाग त्या ठिकाणी दर्शवावा, कारण दादांच्या नेतृत्वाखालची ही आपली पहिली निवडणूक आहे. म्हणजे दादा निवडणूक लढवत आले, दादा म्हणजे पक्ष, पण आज त्यांच्या नावाने त्यांच्या नेतृत्वाखाली पहिल्यांदा आपण निवडणुकीमध्ये महायुतीच्या माध्यमातून सामोरं जात आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लढेल तिथं आपण लढणार आहोत, ताकद लावणार आहोत. पण ज्या ठिकाणी आपले मित्र पक्ष लढणार असेल, शिवसेना असेल, भारतीय जनता पक्ष असेल, त्या त्या ठिकाणी सुद्धा आपल्या आपल्या पक्षाच्या प्रमुख कार्यकर्त्यांना पक्षासाठी जेवढं आपण काम करतो त्याच पद्धतीने तिथेही काम करावं लागणार आहे. हे मी आपल्याला का सांगतो तर आज जवळपास त्याच्या आसपासच आपण या ठिकाणी भेटतो आहोत, पण त्या दृष्टिकोनातून सुद्धा आपण सर्वांनी सतर्क राहावं एवढंच मला आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी सांगायचं आहे. पण या सेलचं महत्त्व लक्षात घेऊन पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला पूर्णपणाचं सहकार्य निश्चितपणाने त्या ठिकाणी राहील एवढंच या ठिकाणी या निमित्ताने सांगतो. यानंतर सततचा तुमच्या तुमच्या जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांशी, विभागीय पदाधिकाऱ्यांशी सुद्धा संपर्क त्या ठिकाणी त्यानिमित्ताने राहावा. आताही तुम्ही काही प्रेझेंटेशन केले, पण मला आज अतिशय महत्त्वाची बैठक संजय बनसोडकडे आहे, पाच वाजता एक प्रेस कॉन्फरन्स आहे, म्हणून मी पूर्ण वेळ या ठिकाणी थांबू शकत नाही. पण सूरज आणि लतीबाई तुम्ही पक्षाच्या वतीने या ठिकाणी थांबा, तुम्ही पण समजून घ्या. तुम्हाला काय त्याच्यामध्ये अजून काय सूचना द्यायची असतील, कारण तुम्ही पण अनुभवी आहात, दोघे आहात, लतीबाई आहात, तुम्ही त्याच्यामधला आवश्यकता सूचना त्या ठिकाणी करा, जेणेकरून एक परिपूर्ण कार्यक्रम समोर घेत आपण जनतेच्या पुढे त्या ठिकाणी जाऊया. एवढंच कळकळीचं आव्हान आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी करतो. आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो. फक्त मी एवढंच सांगेन की इतर जे आपले सेल आहेत त्यांना एका राजकीय भूमिकेतूनच काम करायचं आहे, पण आपल्या सेलला राजकीय भूमिका कमी आणि ऐंशी टक्के सामाजिक काम त्या ठिकाणी करायचं आहे. त्यामुळे श्रद्धा, सबुरी, संयम हे जितकं जास्ती ठेवाल तितकं यश तुम्हालाही मिळेल आणि आपल्यामार्फत लाभार्थ्यालाही मिळेल आणि लाभार्थ्याला मिळाले की पक्षाला आपोआपच त्याची मजबूती मिळेल. या पद्धतीने आपण त्या ठिकाणी काम करत राहावं एवढ्याच भावना या ठिकाणी व्यक्त करतो. आपण सारेजण राज्याच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी आलात आणि या संबंध नंतर याच्यामध्ये सुद्धा आता मी गेलो का माझ्या पाठीमागून सगळे याल असं नको, मला सोडायला सुद्धा कोणी येण्याची गरज नाही, नो प्रोटोकॉल. त्यामुळे तुम्ही सगळे जिथे आहात तसे तिथे बसून राहा. पण आज ज्या कारणासाठी आपण सगळ्याजण या ठिकाणी जमलेला आहात ते उद्दिष्ट मनामध्ये ठेवत, उद्याची आव्हानं नजरेसमोर ठेवत आपण सर्वांनी मिळून योग्य दिशेने त्या ठिकाणी काम करत राहाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या सर्वांना धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.